मी कशाला आरशात पाहू ग, मी कशाला बंधनात राहू ग. कायचं काय माय, ए पार्लरमध्ये जा लागते तरी कुठे ते थोडंसं रूप येते आहे ना. ए पा, थ्रेडिंग करा लागते, काय काय करा लागते आमच्या बाया जातीले, तुम्हाला सांगून काही फायदा नाही आहे ना. किती का फेशियल मारा, किती का तोंड हे करा, पण तरी आम्ही माणसाच्या पुढे दिसणार वानेरीनाच. अहो माय, उडवली का इनं माई एक भुई, भयंकर आग होऊ राहिली, उडवली वाटते रे बाप्पा, केली वाटते गायब एक प्लकिंग. पाहू दे बाई मले पहिले. अहो माय, फुटकं करशील हो बिचारे मले, फुटकं नको करू, हे पा डोळ्यात घालशील नाही तो. नमस्कार मंडळी, तर तुमचा पलान भाई चालला आज ब्युटी पार्लरमध्ये मेजर साहेबाचा खिसा खाली करायसाठी. तर मित्रांनो, लय दिवस झाले नाही ना, थ्रेडिंग वाढली, केस बी थोडेसे कलर करायचे होते, मास तोंड मला काही पाहा नाही वाटे. मग साहेबाला म्हणलं मला नेऊन घाला, तर साहेब म्हणत चाल लवकर पटकनी, बस व्हिडिओच्या नांदी काही लागू नको, नाही माझ्याजवळ काही टाईम नाही. पण आपली काही भाईगिरी सुटत नाही बा, व्हिडिओ काढल्याशिवाय तर आपल्याला काही जमत नाही. मग चला आता तुम्हाला थोडंसं दाखवतो, रस्ता बिस्ता दाखवतो हैदराबादमधला. तर इकून तिकून आणलं बा मेजर साहेबांना मला इकडे पार्लरमध्ये. घुसली बा मग मी पार्लरमध्ये. तिले म्हणलं बाई अशी थ्रेडिंग करून दे ना माई एक नंबर, कारण मला जा लागते बाई गावाले आहे ना. मग गावाले जा लागते, माई थ्रेडिंग चांगली करून दे आहे ना. तर तुम्हाला काय सांगू मित्रांनो, भयंकर महागडा आहे, 100 रुपये, 100 रुपयाच्या दोन प्लकिंगा करून देते फक्त. मी ना 2007मध्ये माहीत आहे का फक्त 15 रुपये घेत जाऊ मी ना, आता पा 100 रुपये, अरे मोडला का. मग काय पकडली ना बा एकीनं प्लकिंग, आणि मग म्या बी पकडली, आणि जे टर टर बसली का आणि काळं, तुम्हाला काय सांगू, हे डोळ्यातून सऱ्या धारा. काय बा आमच्या बायाचं जीवन ना लय बेकार आहे माहिती आहे का. माणसाचं जीवन एक नंबर आहे ना, प्लकिंग करा लागत ना, फेशियल मारा लागत ना, काहीच नाही. आम्ही प्लकिंग करा, फेशियल मारा, दुनियाभरचा मेकअप करा, तरी आमचे तोंड दिसतात वानेरींसारखे आहे ना. तर मग काय करावं बा, जसं दिलं तसं राहावं लागते. आणि तुम्हाला काय सांगू, एवढी आग होत जाय ना बा केसायची, कारण भयंकर थ्रेडिंग वाढली होती. थोडासा लढू बी आलता, पण म्हणलं का आता काय करू, काय लढायला काही पुरत नाही. चाललं बा इकून तिकून झाली बा प्लकिंग.
मग त्या पार्लरवालीला विचारलं.
म्या तुला काही केसायचं येते का बाई म्हणलं, ते म्हणे हो येते. मग मी चाल कर म्हणलं, दे म्हणलं मग मला हायलाईट करून. मग दिले बा तिनं हायलाईट. आता पाहते काय काय करते हे पा. फक्त आपल्याला काय पार्लरमध्ये गेले ना टुमकून असं जाऊन बसायला लागते बरं, सगळं ते करतात आणि सगळं ते तर करतात, पण खिसा आपलाच खाली होते ना बुवा, काय करता. हे पाय असा चिमटा लावला जसा, असं वाटतं की डोळ्यात घुसवते का काय. ओ my, डोळ्यात नको घुसवू बिचारे, नाही तर फुटकी होऊन जाईन माय मी. कशी बी सोशल मीडियावर हा होतं, प्रत्येक लोक मला म्हणतात इंस्टाग्रामवर, ताई तुमचे डोळे लय चांगले, ताई तुमचे डोळे लय चांगले, आणि घालशील माझ्या डोळ्यात. ह्या पा इकून बी अशी करत जाय, भयंकर मला भेव लागत आहे. हे पा मग असे चमकीच्या पट्ट्या दिल्या तिनं लावून, आणि बस जे बसवलं ना मला 4-5 घंटे, तुम्हाला काय सांगू. आणि त्याच्यात आला मग चहा, तिनं दिला बा चहा. मग पिता का म्हणे चहा, म्हणलं हो. मग मी म्हणलं चला आता मग फॅन्सले बी दाखवतो. मग दाखवला चहा, आणि भयंकर असंच आहे, चहा बी दाखवा लागते का, म्हणलं हो बाई चहा बी दाखवा लागते. चहा घेतला मग. मग आता पा आता चालली आता मी हे केस धुयाले आहे ना, जे केमिकल केलं होतं बा, जे ते केस धुवून काढायले. ह्या पा थंडी म्हणते मी, संध्याकाळचे वाजले होते 7:30. मी आले ते 4 वाजतापासून. जे साहेबाचे फोनावर फोन, काही येतो बिचारो घरी, काही येतो. अहो म्हटलं थांबा ना, हे केस धुवून मग बाईनं केस.
दिले
बघू शकता मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला पलान भाईचा नवा लुक, कमेंट करून नक्की सांगा आहे ना. तर मेजर साहेब आले मग घ्यायला आणि चाललं गेलो मग घरी. मग घरी गेल्यानंतर बा आता जे पुढची कारवाई आहे ते नेक्स्ट ब्लॉगमध्ये, वाट पाहत राहा नेक्स्ट ब्लॉगची. Bye bye.